अहो अहो ऐका ना, मला ना शॉपिंगला पैसे पाहिजे होते, पैसे द्या ना.
शॉपिंगला पैसे पाहिजे? अगं एवढंच ना. <laughs> हे घे, कार्ड घे. काय शॉपिंग करायची ना तेवढी शॉपिंग कर. ओके, हा घे.
अरे हे काय खाते तू? अरे हे असलं खायचं नाही, तुला सांगितलं ना, लहान पोरांनी हे असलं खायचं नसतं, पोट खराब होतं. हे असलं खायचं नसतं. आणि परत हे तुम्ही खाल्ल्यानंतर ना सर असं बोटं चाटून चाटून खाता. घरात चपाती भाजी खायला काय होतंय? त्याने चांगलं माम बाळ सुदृढ बनतं, ताकद येते. हे असलं खाल्ल्यानं ताकद येते का? हा वय. मी खाल्ल्यानं काही होणार नाही, तू खायचं नाही आता तेवढं ठीक आहे. टीव्ही बघ. हम्म असलं खायचं सांगितलं ना, हेल्थ खराब होते. पोट खराब झालं का डॉक्टरकडे जायचं घेऊन तुला. मला संपलं. टीव्ही कशाला बघताय तू? टीव्ही पण बघायची नाही, अभ्यास करायचा. अगं डोकं खराब होतं, खराब. मुलांचं लक्ष लागत नाही अभ्यासामध्ये, काय नाही. टीव्ही सुद्धा बघायची नाही, एकदा सांगितलं तुला आधीच, कळालं? खाऊ पण खायचं नाही, बाहेरचं आलतू फालतू आणून खायचं नाही. हम्म मला विचारशील तर तंगड करून ठेवून तुझं मी, कळालं?